नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. मल्लेशशेट क कद्रापूरकर उद्योजक यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त एक आरोग्य शिबिर जिजामाता हॉस्पिटल पिंपरी यांच्या वतीने ठेवण्यात आलेलं होतं. एकशे त्र्याहत्तर जणांनी तपासणी केलेली आहे. आपण जाणून घेऊया.
अ, जिजामाता रुग्णालयातर्फे आज आरोग्य शिबिर इथे अ, आयोजित करण्यात आले. महत्त्वाचा दिवस म्हणजे आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे. तसेच अ, मल्लेश कद्रापूरकर यांचा वाढदिवसानिमित्त हे सर्व रुग्ण शिबिर आपण आयोजित केलं आहे. ह्या शिबिरीचा मुख्य उद्देश होता की अ, ह्या एरियातील सर्व लोकांना त्यांच्या एक अ, म्हणजे तपासण्या होण्या गरजेच्या होत्या आणि त्यांना अ, एक अ, औषध उपचार आपण त्यांना दिलेला आहे. याच्यामध्ये सकाळी जिजामाता रुग्णालयातर्फे जी टीम आमची आलेली होती त्या टीमने सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे शिबिर अ, आयोजित केले होते. यामध्ये सुरुवातीला प्रथमतः पूर्ण टोटल ओपीडी एकशे शहात्तर अशी झालेली आहे. याच्यामध्ये की प्रत्येक पेशंट, प्रत्येक रुग्णांचं वजन, उंची घेण्यात आलेलं आहे. तसेच अ, जो एन सी डी प्रोग्राम निमित्त असतं की आता सध्या काळाची गरज आहे की एन सी डीचं प्रमाण खूप ज- जास्त प्रमाणात अ, वाढत आहे, म्हणजे असंसर्गजन्य आजार. त्या निमित्ताने आमचे डॉक्टर मॅडम मेघना मॅडम आणि डॉक्टर शुभम यांनी हे एन सी डीचं स्क्रीनिंग केलेलं आहे. तसेच अ, जिजामाता रुग्णालयातील lab technician, x ray technician आणि आमचं अ, सर्व एन एम, आशा वर्कर, आमचे data operator, dot provider Santosh Shingade यांचा सहभाग याच्यामध्ये होता. यामध्ये एन सी डी स्क्रीनिंग तर केलंच आहे, तसेच श- क्षयरुग्ण त्याचं स्क्रीनिंग करण्यात तपासणीसाठी आपण एक्सरेची सोय केली. एक्सरेचे मशीन इथे आयोजित केलं, एक्सरे केलेला आहे. त्याचाही चांगला रिझल्ट आला आहे की पंचवीस ते तीस रुग्णांचा एक्सरे आपण काढण्यात आला आहे. तसेच शुगर तपासणी केली आहे, ब्लड प्रेशर तपासणी केली आहे. तसेच डोळ्याचे डॉक्टर हे जे आपल्याकडे आहे की अ, मोतीबिंदू मॅच्युअर इमॅच्युअर काय आहे का, डोळ्याचे काही विकार आहे का, चष्म्याचे मोफत वाटप करण्यात आ- आले आहे. तसेच अ, वृद्ध वृद्ध लोकांसाठी सुद्धा सेवा देण्यात आले. अ, मानसिक अ, रुग्ण म्हणजे जे आपण अ, तेरा सेवा जे आपण आरोग्यवर्धन निमित्त देत असतो, तर त्या त्या तेरा सेवाचं पूर्णपणे औचित्य साधून आपण प्रत्येक रुग्णाला त्याची सेवा देण्यात आलेली आहे.
शिबिराच्या संबंधित
पण जिजामाता रुग्णालयाअंतर्गत आणि स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज इथे हा कॅम्प महाआरोग्य शिबिर योज योजलेलं होतं. त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर, शुगर, म्हणजे जसं की डाय मधुमेह आहे, उच्च रक्तदाब आहे, पुन्हा जे वयोवृद्ध आहेत त्यांचं मानसिक आरोग्य तपासणी ह्या अंतर्गत करण्यात आलेली आहे आणि लोकांना त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा घेता आला आणि औषध पुरवठाही करण्यात आलेला आहे. मी फार समाधानी आहे की या आपल्या ह्या एरियामध्ये अशा पद्धतीचं मोठ्या प्रमाणावर शिबिर उपलब्ध करून देण्यात आलं, त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानते.
तर पुढे सर.
इकडे बघा प्रदीप शेठ. इकडे बघा कॅमेऱ्याकडे.